News Marathi twenty four by seven वर.
सर्व गावकरी मंडळी देऊळगाव घुबे यांच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये देऊळगाव घुबेचे सर्व शेतकरी हजर असून जोपर्यंत पीक विम्याचे देऊळगाव घुबे येथील पैसे पडत नाही तोपर्यंत सर्व शेतकरी इथून हलणार नाहीत अशी आमच्या देऊळगाव घुबे शेतकऱ्यांच्या वतीनं इथं भूमिका घेण्यात आलेली आहे. आणि एकतर या शेत पीक विमा कंपनीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, नाहीतर शेतकऱ्यांचे सर्व पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे सर्व पैसे टाका, अशी सर्व शेतकऱ्यांची भूमिका घेण्यात आलेली आहे.
मागील महिन्यामध्ये शासनाने पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांची जी पीक विम्याची रक्कम आहे ती दिलेली आहे, परंतु एक एक ते सव्वा महिना उलटला तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापपर्यंत पीक विमा जमा झालेला नाही. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला त्या शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंज्या प्रमाणात रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली. या सर्व मागण्या घेऊन आज आम्ही तालुका कृषी कार्यालयाचा ताबा घेतलेला आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होणार नाही तोपर्यंत आम्ही कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका आम्ही शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. एकतर विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा किंवा आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाका अशी आमची भूमिका आहे. आमच्या यामध्ये प्रा यामध्ये प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजी रक्कम आली त्या शेतकऱ्यांचा तफावतीचा अहवाल शासनाला सादर करण्यात यावा, त्या शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम देण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत एक रुपयाही रक्कम जमा झाली नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ पीक विमा जमा करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत या विमा कंपनीवर गुन्हे दाखल होणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा होणार नाही तोपर्यंत कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका आम्ही शेतकऱ्यांनी घेतलेली आहे.
गावाला शुद्ध पाणी द्या, अन्यथा राजू बागरे यांनी सरपंचाने खुर्ची खाली करा. गावाला शुद्ध पाणी द्या, नाहीतर अन्यथा राजू बागरे सरपंच याने खुर्ची खाली करा. गावाला शुद्ध पाणी द्या, सरपंचाने खुर्ची खाली करा. गावाला शुद्ध पाणी द्या, नाहीतर राजू बागरे सरपंच याने खुर्ची खाली करा.
गेल्या सात सात महिन्यापासून प्रस्तावित आडवण पारदेवी या ठिकाणी आम्ही एम I D C न व्हावी याच्याकरता आंदोलन करत आहोत. खरं तर आत्ताच माझे आमदार श्री पांडुरंग बाबा गांगड यांनी तालुक्याचा सर्व इतिहास मांडला. मुळात सांगायचं झालं तर या तालुक्याला जमीन शिल्लक राहिलेली नाही, तर शेतकरीच राहिला नाही तर शासन या कंपन्या खाणार आहे का? माझा हा शासनाला सवाल आहे. दुसरा मुद्दा असा की आज देशामध्ये काय चाललेलं आहे, एकीकडे तिकडे सर्जिकल स्ट्राईक सारख्या प्रकार, सिंदूर बचाव सारखा चाललेला आहे. पंतप्रधान मोदींनी आपल्या भारतीय महिलांचं सिंदूर बचाव याच्याकरता मोठी स्ट्राईक तिकडे करतायत आणि आमच्या इकडे आई बहिणीचं कुंकू पुसायला जात आहे. इतक्या भयंकर प्रकार हे शेतकऱ्याच्या बाबतीत होत आहे. कारण जर ही एम I D C झाली तर शंभर टक्के शेतकरी इथे आत्महत्या करतील, आमच्या माय भगिनी ज्या आहेत उद्या होतील. आणि म्हणून शासनाने ही एम I D C रद्द करण्यात यावी. तिकडे दुसऱ्या ठिकाणी भरपूर जागा आहे, अनेक ठिकाणी तिथे प्रयत्न करावेत. ही एम I D C इथून हलवावी आणि आमचे जे सातबाऱ्यावर जे बोजे चढलेत ते त्वरित रद्द करण्यात यावी, नाहीतर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन.
हे तर काहीच नाही, याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर हे निर्णय झाले नाही, आमचा सातबारा जर कोरा झाला नाही तर आम्ही आत्मदहन सुद्धा करणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी.
जो आंदोलन आहे हा आम्ही सुरुवात केलेली आहे आणि हा आंदोलन खरोखरच गरजेचं आहे, कारण छोट्या मोठ्यांना कोणालाही प्यायला पाणी नाहीये आणि नळाला पाणी आलं तर पाच मिनिटं दहा दिवसानं येत आहे, तर दहा दिवसात आळा पडतो त्या पाण्यामध्ये, ते प्यायचं कसं?
आता इथल्या राजकारणाला तुम्ही काय सांगशाल, जे आता ज्यांची सत्ता आहे त्यांची?
हे राजकारण असं सांगितलं त्यांनी की आम्ही तुम्हाला निवडून आल्यानंतर पाण्याची सुविधा करून देऊ, तुम्हाला पाणी सोडू, दर तीन दिवसाला सोडू, अशा घोषणा त्यांनी दिलेल्या आहे, पण ते एकाही त्यांच्याकडून झालेली नाही पूर्ण. आता
पाट्या पाट्या घ्या, पाट्या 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 असं करा.
ते नळ सरकारने चेकअप करावे, त्यांनी ते चेक करून ते नळ काटण्यात यावे, प्रत्येकाला सारखी सुविधा द्यावी. जो कोणी दादा असेल त्याच्या घरात घुसून नळ काटण्यात आले पाहिजे.
आणि कांदे बाग दोघंही आले पाहिजे. एकच येतो बाग कुठला तरी विमामध्ये विमामध्ये एकच बाग येतो कुठला तरी, एक तर कांद्या बाग येतो, ते तर मृग बाग येतो, तर दोघंही बाग आले पाहिजे शेतकऱ्यांसाठी, ही एक सूचना.
काय होतं साहेब की आपल्याला जी मुदत आहे विमा काढण्याची ती एकतीस ऑक्टोबर असते, त्यानंतर लागू राहिली असेल नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
हां.
सहा पाच ए एक एकोण आपला दोन हजार पंचवीसला स संध्याकाळी सा साडेपाच वाजता असा तुफान वादळ आलं की त्या वादळामध्ये जे केळी पीक होतं ते भुईसपाट होऊन गेलेलं आहे.
तर पे काढलेला आहे, पण किम कंपनीला फोन लावले असता कंपनी सांगते तुमचं इथं बाय लोकेशन दिसत नाही. तर ते कंपनी आणि बँके बँकेने आमचे पैसे वर्ग करून घेतलेले आहेत, आमच्या खात्यावरून पैसे कट झालेले आहेत. पण H D F C bank मी काल फोन केला तर ते सांगतायत तर बुवा आम्ही पैसे भरलेले आहेत, आणि बँक विमा कंपनी सांगते तर बुवा आम्हाला लोकेशन दिसत नाही बुवा बाय लोकेशन. तर एवढं ते मंत्र्या लोकांनी सरकारने एवढी काळजी घ्यायची, एवढं श शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे. एवढे नुकसान झालेले शेतकऱ्यांची, त्यांचं खूप वाईट परिस्थिती शेतकऱ्यांना. दोन हजार एकोणीसमध्ये पण हाच प्रॉब्लेम होता, आता दोन हजार पंचवीसमध्ये पण हाच प्रॉब्लेम आहे. सहा पाच दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजता भरपूर बेकार वातावरणात वादळ आलं, वादळ भरपूर जोरात होतं, खूप नुकसान झाली.
वादळी वारा, वादळी वारा.
सरकारला एकच विनंती आमची, तर शेतकऱ्यांचा थोडासा विचार करून विनिमय करून पीक विमा म्हणा शासनाकडनं जेवढी मदत करता येईल तेवढी पूर्ण करावी, एवढीच विनंती आहे.
वादळी वाऱ्यामुळे आमच्या केळीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काल संध्याकाळी साडेसहा वाजता एवढी चक्रीवादळ झालं की केळीचं आमचं एवढं नुता नुकसान झालं की शासनाने याच्या इकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे, नाहीतर शेतकरी हा आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. माझं शेत आहे तीन एकर भाऊ. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की याच्यात कोणतीही दीर्घ म्हणजे दीर्घाई न करता तातडीने मदत द्यावी.
केळीचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान आमच्या ज्यांना बघितलेही जात नाही, इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि शासनाचा यांच्यावर काहीतरी हे लवकरच मदत जाहीर करावी असं आम्ही हे करत आहोत. इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की आता आमच्या ज्यांना बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इतकं हे हे होऊन आम्हाला इतकं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही. पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. याचा याची काही ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू.
आम्ही सग सगळे मारुती डीलर्स मारुती सुझुकीचा कॉन्फरन्स यानिमित्त बाकू अझरबैजानला इथे आलो होतो आणि सहा तारखेला आमची परतीचा प्रवास होता. सहा तारखेला संध्याकाळी साडेसातची फ्लाईट होती, ती साडेनऊ दहाला निघाली आणि एक्सपेक्टेडली साडेतीन चार वाजता सकाळी मुंबईला पोचणार होती. पण इतक्यातच दरम्यान तीन वाजता रात्री कॅप्टनची अनाऊन्समेंट झाली की पाकिस्तान एअरस्पेस ब्लॉक्ड आहे, याच्यामुळे त्यांनी त्या फ्लाईटला वापस बाकूला आम्हाला परतवलं आणि चार तास समोर जाऊन चार तास परत त्याच फ्लाईटमध्ये वापस येऊन आम्ही परत बाकू ते बाकू पोचलो आणि तिथे कोणाचाच काही सपोर्ट नाही. अझरबैजान गव्हर्मेंट किंवा अझरबैजान एअरलाईन्सचं त्यांनी सांगितलं की हे तुमच्या गव्हर्मेंटचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमच्या लेवलवर सॉल्व करा. तर सगळ्यांना आपापली शक्तीप्रमाणे हॉटेल्स बुक केले, बाहेर निघालो, नवीन तिकीट्स बुक केले. जुन्या तिकीट्सचा रिफंडचा काय होईल माहीत नाही आणि आज शक्यतो आम्ही सगळे वापस येणार आहे. कोणी दुबई मार्गे, कोणी शारजा, कोणी दोहा, कोणी कतार या मार्गे वेगवेगळ्या ज्यांच्याकडे ज्यांचे विजा अवेलेबल आहे, कारण की ट्रान्झिटसाठी ट्रान्झिट विजाची रिक्वायरमेंट आहे. नवीन तिकीट्स करून आम्ही वापस येणार आहे. आमचा स्वतःचा, माझा आणि माझ्या मिसेसचा वाया शारजा रिटर्न आहे. संध्याकाळी सात वाजता आमची वापस वापसीची फ्लाईट आहे आणि उद्या सकाळी चार वाजता शक्यतो नागपूरला पोहोचतो.
देखो सर, ऐसे मैं भी अभी आज तक बी एस एफ में था। इकतीस अक्टूबर को मैं पेंशन रिटायरमेंट आया इस साल, पिछले साल में। तो जैसे मेरे पी एम मोदी साहब ने जो बताया था कि मैं हम इसके जो हमारे पहलगाम में जो हमला हुआ था, जो छब्बीस निष्पाप लोगों को मारा, उसका हम बदला लेंगे। तो जैसे मोदी जी ने बोल के दिखाया था वैसे करके दिखाया है। तो अभी जो हमारी सेना ने जो बदला लिया आज कल जो है, तो उसके ऊपर मुझे पूरा गर्व है। और हमारी सेना जो है किसी काम के पीछे नहीं रहती है और दुनिया की नंबर वन सेना में हमारी गिनती होती है। तो जो है भारतीय सेना काफ़ी जो है हिम्मत वाली और एक अच्छी सेना है हमारी।
जय हिंद. भारतीय वासियांना माझ्या जय हिंद. मी माजी सैनिक राजेश गिरनार. काल रात्री भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या नऊ जिथे अतिरेकी वास्तव्य करत होते त्या वास्तव्याला उद्ध्वस्त केलं, याचा मला फार फार अभिमान आहे, माझ्या सैन्याचा अभिमान आहे. पुलवामा पहलगाम येथे झालेल्या सव्वीस आपल्या निष्पाप बळी हिंदूंचा जो बळी घेतला नाव विचारून विचारून त्याचा बदला आपल्या सैन्याने घेतला आहे, याचा मला फार फार अभिमान आहे. आणि मी आम्हालाही असं वाटतं की आजही आम्ही तिथं राहिलो असतो तर आम्हालाही असं एक छोटंसं युद्ध करायची आम्हाला
संधी
संधी भेटली असती. तरी नरेंद्र सर, नरेंद्र मोदी साहेब, मंत्रिमंडळ आणि आमचे सैनिक सुरक्षा सर्व यांच्या मी फार फार मनापासून मला अभिमान आहे. आणि याचं चोख उत्तर दिलं आहे, याच्या पुढेही जर असं काही घडलं तर याचं डबल उत्तर दिलं जाईल असं मी माझ्या मनापासून आपली ही व्यक्त करतो.
पाकिस्तानाने जो पहलगाममध्ये हल्ला केला पर्यटकांवर आणि आम्हा महिलांचं सिंदूर पुसण्याचं जे काम केलं त्याचा बदला म्हणून जे भारतीय सैनिकांनी आज जे रात्री जे आपलं ऑपरेशन सिंदूर राबवून जे त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलं याबद्दल मी भारतीय सैनिकांना मानाचा मुजरा करते. त्यासाठी आम्ही आज इथे मलकापूर चौकामध्ये फटाके आणि पेढे वाटून आम्ही आमचा आनंद जल्लोष साजरा केला, आनंद साजरा केला. आणि अशाच प्रकारे जो कोणी आमच्यावर हल्ला करेल त्याला आमचं भारतीय सैनिक प्रतिउत्तर द्यायला समर्थ आहे, हे सगळ्या जगांना आज आम्हाला दाखवून द्यायचं होतं.
आधीच्या वातावरण हे चांगलं होतं, आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
तर news Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका Awaz Jantecha, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.